अंपायर मी अंपायर आहे मला विचारा.
आणि असे रडणारे पण प्लेअर आहेत. प्रत्येक जण आपला खेळण्यासाठी.
अरे मग ते कॅच केली अशी.
तुला तुला काय वाट तुला काय वाटतं कोण जिंकला?
थर्ड अंपायर आहे, थर्ड अंपायर मी आहे इथे.
मावशी हरली.
हरले ना. हा मग संपला.
कट कट
मावशी हरले, संपला विषय. हम्म, तू- तू फुल मजा घे आंब्याची आता. हो कसे घडान लागले तू. हे बघा असे आंबे गोळा केलेत मस्त वेगळे पिकलेले रायवळ आंबे. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी आज आलेलो आहे माझ्या बहिणीच्या सासरवाडीमध्ये, ज्या ठिकाणी आमचा चाललेला आहे एक टुर्नामेंट आहे, ते आहे बॅडमिंटनचं.
इकडे दिसत नाही आपण साईडच्या तिकडे जाऊया. त्याच्यामध्ये इकडे
यामध्ये कोण जिंकणार आहे कोण हरणार आहे हे तुम्हाला पाहायला मिळेलच, पण त्याचबरोबर बऱ्याचशा अशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. आजचा हा आपला ब्लॉग डेली ब्लॉग असणार आहे. पाहूया आता सध्या तरी बॅडमिंटनमध्ये कोण जिंकते. चला तर मग आता आमच्या इथे बॅडमिंटन चालू आहे.
या कोण जिंकतोय?
कोण जिंकणार कोण हरणार,
काय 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 मला
काही प्रेक्षक मंडळी बसलेले आहेत
एक झालाय.
झालं. एक एक एक
आणि हे चुरस लढत
तीन
ती
चार
चार फसवलं फसवलं फसवलं.
चार एक
चार एक
चार एक
पाच पाच
पाच. मामा पप्पू मामा.
नाही नाही बघू ना त्याच्यानंतर मी आहे परत.
आणि एक प्लेअर बाद.
तुला काय नाही बाबू.
एवढा लांबचा कशाला मारतो सोड ना. दोन एक
भरपूर असे खतरनाक खतरनाक नियम आमच्या गेममध्ये आहेत इकडे. हां हां काय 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 नियम आपले ते
बॉडी टच, body touch, action, तीन सर्व्हिस आणि काय ते आता नवीन हे केलंय,
तीन दोन
काय
तीन वेळा जर सोडला लगातार तो ऑन ऑफ होणार, तो हरणार.
म्हणजे तीन वेळा जर मारलाच नाही आपण तर
चार दोन
हा लगातार.
त्याचा पॉईंट काउंट होणार.
हा म्हणजे तो आउट होणार.
बरोबर, आउट होणार. आउट नाही का, आउट कसं होईल, पॉईंट काउंट होणार ना.
हा
हां आणि असा हा चुरशीचा असा विम्बल्डनला पण टफ फाईट देणारा असा गेम आमच्या ह्या पटांगणामध्ये चालू आहे.
हा चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंगचा सामना आहे.
एक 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 ऍक्शन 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 आहे.
एक
चिटिंग नो ऍक्शन ऍक्शन तू ये रे. ऍक्शन तीन झिरो तीन
तीन
चिडतात बघ कसे, चिडतात बघ
तीन वन तीन
बघूया. वाचला.
Out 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 out.
मला आउट करून आता हे बहीण भाऊ खेळतात. बघूया आता काय दिवे लावतात ते.
वन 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 मध्ये पडला वन वन.
यो! नाही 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 बरं, ते आमची स्वरा आउट झालेली आहे.
तिकडे बघ, तिकडे बघ.
आता नवीन प्लेअर आलेला आहे ओमकार.
तुला उघडून देतो ते, उघडून देतो ते. बस. मी कशाला ते मी आवड आहे की तू आवडी आहे? नाही नाही, आज मंगळवार.
यस! आता आपण प्रेक्षकांची मतं मतं जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल? तुमची बायको जिंकेल की भाचा जिंकेल?
बायको जिंकणार.
बरं, नवरा घाबरून सांगितलेलं आहे बायको जिंकते म्हणून. तुला काय वाटतं, कोण जिंकेल?
एक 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 एक
स्वस्त. तुला काय वाटतं, कोण जिंकेल?
खेळ जिंकेल.
खेळ. अगदी घाणेरडं असं उत्तर होतं.
दोन.
दोन. तुला काय वाटतं, तू जिंकशील?
मातेचा आशीर्वाद.
मातेचा आशीर्वाद आणि लगेच पॉइंट कलेक्ट. चार पॉइंट झाले, चार पॉइंट. पाचवा पॉइंट आणि प्लेअर बाद.
ए नाही नाही, नाही नाही, हा कुठे हातात पकडला.
केवढी धड केवढी धडपड झाली ना प्रत्येक खेळाडूची खेळण्यासाठी. हे बघा, असे भांडणारे पण प्लेअर आहेत आणि असे खेळणारे पण प्लेअर आहेत आणि असे रडणारे पण प्लेअर आहेत.
ए अंपायर, मी अंपायर आहे, मला विचार.
प्रत्येक जण आपला खेळण्यासाठी.
अरे मग तिथे कॅच केली अशी. थर्ड अंपायर आहे, थर्ड अंपायर मी आहे इथे.
तुला तुला काय वाट तुला काय वाटतं, कोण जिंकला?
मावशी हरली.
हरले ना? हा, मग संपला.
कट कट हारले.
मावशी हरले, संपला विषय. तीन दोनचा पॉईंट झालेला आहे.
मारलाच नाही उलट ते आउट झालो ते हे केलं रे.
का फालतूगिरी झाले, पॉईंट देत नाहीत काय नाहीत.
आरामात खेळता येतं.
अरे पटापट आउट हो ना, असं काय आहे? आम्ही कधी खेळणार? चार पॉईंट झालेले आहेत. देव पावते हळूहळू नवसाला. प्लेअर खेळण्याची मजा नाही ना जेवढी, तेवढा आपला डाव येण्याची मजा असते. हा बघ, पहिला पॉईंट म्हणजे आपला डाव आता जवळच आहे आणि आपण आता लवकरच खेळू ह्या अपेक्षा आहे. आणि हा प्लेअर बदलला आहे आणि नवीन प्लेअर आलेला आहे आणि त्याचबरोबर आपला पण डाव आलेला आहे, कारण याच्यानंतर मीच आहे. चला, आता आमची टुर्नामेंट संपलेली आहे आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे.
आई, हे बघ, इथे तुला वाटलं तू तिथे कुठे बसली?
हे कोणाची आहे?
तिथे ताई जागा बदलायची नाही आता.
हो, ठीक आहे, थोडा द्या.
चला, आता आज आहे
पत्रावळ्या वाढत होतो ना म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे, थोडा द्या.
आज आहे जेवणामध्ये चवळीची आमटी, भात, आंब्याचं रायतं आणि फणसाची भाजी आणि लसूण शेंगदाण्याची चटणी,
अं,
आणखी लोणचं. तर मंडळी या जेवायला. मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत फिरण्यासाठी आणि फिरता फिरता बघायचे कुठे रायवळ आंबे पडलेले आहेत का, कुठे करवंद जांभळं भेटत आहेत का. थोडी मौज मजा करी आता गावाला आल्यासारखी. तिने एकटीने काठी घेतली तिने आता. से बाबा, तुला काठीच देत नाही पकडायला ती, आता ती एकटीच आंबे काढणार आहे म्हणजे.
नाही.
बघा, जांभळं काढायची करामत चालू आहे. तशी बऱ्यापैकी लागली आहेत. यंदा जरा जांभळाचा भर जरा कमीच आहे.
होल होल पडलं.
जांभळाला कीड पडले, कारण आता आपल्याकडे अवकाळी पाऊस आलाय. पाऊस पडल्यामुळे जांभूळ करवंद यांना कीड पडते. बारीक बारीक होल पडलेत, जांभळ खराब झालेत. पाठीकडे पण आहेत बघ. अवी नको हलवू नको, फांदी हलवली तर खाली पडतील सगळे ते. जेवढी हातात गावतात जवळच्या जवळ तेवढी काढ. पाठीकडे जात आणखी टकले रत बघ वरती. हा पाटी बघ, ती पाटी घा घसानात बघ, बरोबर पाटी होत. हा नाही रे, यंदा जांभळाचं भर नाही जास्त, क्वचित काहीतरी झाडा जांभळा दिसतात यंदा. हो का, ओमकार आमची जांभळं पडलेली गोळा करतोय.
बघा कसं चारही साईडून डोंगर आहे आणि हे मधी गाव आहे. समोरच आंब्याचं झाड दिसतंय, बघूया आंबे पिकलेले पडलेले आहेत का रायवळ. केवढं झाड आहे बघ रुंद एकदम मस्त, सावली एकदम पद्धतशीर. बघा किती आंबे पडले आहेत हवेने पिकलेले. आणि हव्या आणि ओमकार फुल गोळा करतायत. हम्म, तू, तू फुल मजा घे आंब्याची आता. हे बघा पूर्ण रासच पडली आंब्याची. हो कसे घडान लागलेत बघ. हे बघा असे आंबे गोळा केलेत मस्त वेगळे पिकलेले रायवळ आंबे. हां, रायवळ आंब्याचं एक आहे, त्याचा मस्तपैकी ना मालवणी पद्धतीतला रायता जबरदस्त चवीला लागतो. आंबे उकडायचे आणि उकडलेल्या आंब्यापासून तो रायता बनवला जातो. गावाला ना हीच मजा लय आहे बरं मजबूत. मे महिन्यातले आंबे खायचे. <laughs> ओंकार किती खाल्लेस? तीन.
मस्त आहे. मला पण जायचं.
थांबा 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 एक मिनिट.
हे बघ वरती आहे. ते बघ तिथे पण आहे. ते बघ तिकडे. हा. क्या शॉट.
तो बघ ते खाली पाडलं. तिकडे या. त्याच्यात टाक.
ए तुझी उंची नाही ना तेवढी, तेवढा तो मोठा बांबू आहे तो. तुझ्या वजना एवढा बांबू आहे तो.
तिथे कुठे जवळच नाही. ते बघ तिथे.
मागचे घड काढ ना तो.
फुल मजा झाली आंब्याची,
कोण पार्टी
फुल mango party.
आवड. मी पण एक आंबा घेणार आहे आता.
चला किती गोळा झाले बघा. आता आंबे पडतील बघा, पिकलेले, हवा सुटले.
हा, त्या आंबा त्याच्यापेक्षा पण स्वीट आहे.
फुल mango party ना. ये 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 आजी पण आले आंबे गोळा करायला.
लागले तो
आणखी काही ना हवेन पडतो ते बघ पिके असे.
नको तू खंयचं नेलं कोणतं
हा मी मी हरकुळात नाही हरकुळात ना.
हलकुडाचा आहे कोणतं
मग झालं, मग आता काय रायता बनवतो संध्याकाळी, मग येऊ का रायता खाऊ.
संध्याकाळी हो. ये काय करतो आता त्याला गूळ घालूचा आणि मोहरी फोडले.
मोहरी आणि गुळ टाकायचो आणि उकडून घ्यायचे ना.
हो, उकडून घ्यायचे आणि मग सोलायचे आणि मग फोडणे.
तर मंडळी तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.